नमस्कार, रायगड मिररच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. कर्जत नगरपालिका निवडणुकीसाठी काँग्रेसचे 4 अर्ज, राष्ट्रवादी काँग्रेससोबत बोलणी सुरू. 17 जानेवारीपर्यंत कळणार काँग्रेस आघाडीत की स्वबळावर. कर्जत नगरपालिका निवडणूक लागली या अनुषंगाने विखुरलेली काँग्रेस एकत्र झाली असून सार्वत्रिक निवडणुकीसाठी 4 उमेदवार उभे केले असून राष्ट्रवादी काँग्रेससोबत बोलणी सुरू असून याविषयी सर्वस्वी जबाबदारी प्रदेश सरचिटणीस माणिक जगताप यांची आहे.
कर्जत नगरपालिकेसाठी ज्यांची निरीक्षक म्हणून नेमणूक झाली ते महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी सरचिटणीस सन्माननीय माणिक जगताप साहेब निवडणुकीच्या ह्या कामासाठी त्यांना त्यांची नेमणूक केलेली आहे. आम्ही ज्या कर्जत नगरपालिकेत जे 4 वार्डामध्ये फॉर्म भरलेले आहेत आमच्या 4 उमेदवारांनी, आमची आघाडी करण्याची प्रामाणिकपणे इच्छा आहे. आघाडीची बोलणी सन्माननीय माणिक जगताप साहेब सन्माननीय इथले आमदार सुरेश लाड यांच्याशी करत आहेत. आघाडीची बोलणी त्या ठिकाणी सुरू आहेत. 17 तारखेपर्यंत त्याचा निकाल लागेल. आघाडीनं त्यांनी जर का सन्मानपूर्वक आघाडी केली तर आमची आघाडी कदाचित त्या होईल. आणि याच्यापेक्षा सविस्तर माहिती आपल्याला हवी असेल ना तर आमचे निरीक्षक माणिक जगताप आहेत, हेच आपल्याशी सविस्तरपणे बोलू शकतात. पहिली चर्चेची फेरी माणिक जगताप यांनी त्यांच्याशी केलेली आहे. त्यांनी त्यानंतर सांगितलं की फॉर्म भरून घेऊया. फॉर्म भरून झाल्यानंतर आता विड्रॉलच्या अगोदर चर्चेची फेऱ्या चालू होतील आणि त्याच्यानंतर काय निर्णय व्हायचा तो होईल. नगराध्यक्षपदाचा उमेदवार त्या ठिकाणी आम्ही भरला नाही, कारण आघाडीची बोलणी चालू होती. नगराध्यक्षपदाचा उमेदवार आमच्याकडे होता झाले म्हणून जोपर्यंत दोघांचं बसून फायनल होत नाही तोपर्यंत आघाडी झाली असं म्हणता येणार नाही, पण चर्चेच्या फेऱ्या चालू आहेत.
यावेळी पंकज पाटील, लोहकरे, दीना देशमुख, पठाण, अरविंद पाटील, अनुसया पादीर, बंधू पाटील आदींनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी मुकेश सुर्वे, संजय गवळी, मनोहर पादीर, शिवाजी शिंदे, मनोज खेडकर आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. Bureau report, Raigad mirror.